धर्माबाद येथील हुतात्मा पानसरे वृक्षारोपण संपन्न. सदरील वृक्ष H D F C bank Dharmabad यांच्या कृती आराखड्यानुसार पंचवीस वृक्ष शाळेला देण्यात आले होते. दिलेल्या वृक्षातून आज प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक महादप्पा मठपती सर व हायस्कूल विभागाचे मुख्याध्यापक सम्मुख बंबेरकर सर व एच डी एफ सी बँकेचे मॅनेजर प्रसाद जोशी सर, चौंदते साहेब, श्रुती रेनगुटवार मॅडम प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी एच डी एफ सी बँकेचे मॅनेजर प्रसाद जोशी सर यांनी वृक्ष लागवड संकल्पना, संगोपन व ट्री गार्ड यांचं महत्त्व मनोगतातून व्यक्त केलेलं आहे व भविष्यात कडुलिंब, पिंपळ, वड अशा विशाल सावली देणारी वृक्षांची झाडे व ट्री गार्ड उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी प्राथमिक शाळेतील शिक्षिका लक्ष्मीकांता बिंगेवार, सविता नोरलावार, शाहू सुनीता, प्रणिता प्यादेकर, अश्विनी रामोड, गंगाधर पालकृतवार, राठोड रवींद्र, विठ्ठल नरवाडे, विठ्ठल हिगमिरे, शिंदे सर, विनय बारतवार, राजू सिंदुलवार, पांडुरंग दारमोड, अंगणवाडीच्या ताई राठोड मॅडम, गुब्बी मॅडम उपस्थित होते. याप्रसंगी शाळेचे उपक्रमशील शिक्षक विठ्ठल हिमगिरे सर यांनी आपल्या मनोगतातून वृक्षांचं महत्त्व सांगून उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता लालाजी इमनेलू, नांदेड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.